काय खायचं का तुला? नाही देणार मी तुला. नाही.
हा आहे ना, बॉल टाका टाका टाका.
बॉल फेक, बॉल फेक पिवड्या.
टाका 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 बॉल.
पिवड्या इकडे बघ.
हा बॉल टाका.
बॉल टाकू तू, बॉल टाकू.
ए पिऊ, शिवानी घेऊन
हा बघा.
पिऊ.
हा तो ती वळखती.
तिला वळखती
<laughs> वळखते तिच्याकडे देते. हा हा खेळा.
अगं खुशा.
<laughs> खेळा खेळा खेळा. आता हे सगळ्या कशा खेळायला लागल्या बरं का पुरी.
पिवड्या.
हा त्याच्यात हे मिसळलंय आता एक शिवानी आणि हे खुशिया.
आता घेऊ नका कुणी बोला. गेला. अगं घे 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 घे.
<laughs>
हा, फेका तिथनं, फेका बॉल फेका. फेक की बॉल असा.
चल परी ये, परी ये. बघा आता परी पण आली आता खेळायला बरं का इथं. हा परी पण आली खेळायला. जा परी, घे बॉल घे, चल. हा घे, जाई परी. पिवड्या तो ती परी ओळखते आहे का? <laughs> हो का परी ये, पुढे ये परी, चल चल परी, परी ये. जा की इकडे परी, पुढे पुढे परी, पिवड्यापाशी ये. हा टाका बॉल, बॉल टाका. <laughs> नाही मग ती
नाही मग माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे.
इकडे खेळायचं इकडं.
तिकडं काय आहे?
हा तोंडात नाही. शी शी <laughs> शी.
शी म्हणते ती.
हा माव
माऊ म्हण, माऊ माऊ.
माऊ, मामा, पिवड्या मामा,
ए, मामा. ए, टाकल्या मामा म्हणा.
मामा म्हण मामा.
शेवड्या मामा, शेवड्या मामा.
अरे कसलं हसतंय.
<laughs>
किती भारी हसतंय. एवढं दोनच दात आहेत पुढं.
अशी करते. हा लय भारी.
आई.
<laughs>
ए धक्का लगेच रडत आहे दीड.
आगा इकडे.
अगं. थांब, सोड. आता थांब, थांब की. आता बू, बू.
अयो, अयो, अयो. ए गप्पी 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 पिवड्या.
खेळा खेळा.
दोन आण, दोन आण. एका कशाला आणलं? दोन पाहिजे तुला.
पिऊ. हो, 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 हो. तोंडात घालायचं नाही. दे तिला बॉल, दे.
तिच्या हातात द्या, तिच्या हातात द्या, मग ती खेळतंय सगळ्या तुमच्या बरोबर.
पिवड्या हो खूप.
हां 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 हो हो हो.
आमचा येडा राम्या.
अशा पोरी खेळायला सगळ्या वर्गात आता वाढदिवसाला आल्यामुळं ती खेळते सगळ्या इकडं, सगळ्या एका जागेला झाल्या त्या पोरी.
हा
या
पिवड्या.
बॉल टाका, बॉल टाका इकडं चला. हा टाका टाका. हा हा हा
मामा. राहू द्या.
पिवड्या, फेक बॉल, फेक बॉल, फेक बॉल, फेक ball, fake.
हा.
ए, हात लावणार त्याला, हात लावणार तिला, हे डेंजर आहे. इकडे खेळा, चला इकडं. हा. काय आहे का? फुल फुल. अरे.
गेला मामा. मामा बंट्या, ए बंट्या.
मामा.
बंट्या, पिवडी बघ. पिवड्या, कोण आलो? होय, कोण आलो? अयो, कोण आहे येडं? कोण आहे येडं?
अर हो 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 हो, घसरली घसरली. इकडे अलीकडे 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 होती अलीकडे. हा.
इकडे या, इकडे या, गाडी बोलवा इकडं.
इकडे परे, खाली ये. ती वर चढन, तिकडे पडन, पडशील. इकडे खेळ. ए खुशा, खुशा, इकडे.
मामा, हाक मार मामाला.
ये ये ये. चल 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 चल.
बंट्या.